मोदींचं मुंबईमध्ये भव्य शक्ती प्रदर्शन. मुंबई आणि नाशिकमधील महायुतीच्या उमेदवारांसाठी मोदी मैदानात. दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल करणार रोड शो. इंडिया आघाडीच्या 3 उमेदवारांच्या प्रचारासाठी रोड शोचं आयोजन. नंदुरबार शहरामध्ये मुसळधार पावसानंतर रेल्वेच्या अंडरपास बोगद्यात साचलं पाणी. एका बाजूच्या बोगद्यातील वाहतूक बंद. रत्नागिरीच्या दापोली तालुक्यामधील समुद्रकिनाऱ्यावर पर्यटकांची गर्दी. समुद्रकिनाऱ्यासोबतच सेल्फी पॉईंटची पर्यटकांना भुरळ. अमरावती जिल्ह्यामधील वरुड तिवसा तालुक्यात वादळी वाऱ्यासह पावसाचं थैमान. 549 घरांची पडझड, दोघांचा मृत्यू तर 8 गुरं दगावली. आचारसंहितेमुळे रखडलेल्या शिक्षक भरतीतील नियुक्त्यांना अखेर मान्यता. 4,500 शिक्षकांना नियुक्ती. पुणे विमानतळावरील नवीन टर्मिनल पुढील महिन्यात सुरू होण्याची शक्यता. नागरी सुरक्षा उड्डाण ब्युरोकडून परवानगी न मिळाल्यानं नवीन टर्मिनल सुरू होण्यास विलंब. जुन्या टर्मिनलचाही विकास करणार. समृद्धी महामार्गाचा सेलडोह ते चंद्रपूर आणि गौसी ते गोंदियापर्यंत विस्तार होणार. निविदांमध्ये 19 कंपन्या पात्र. निवडणुकीनंतर प्रक्रियेला गती मिळणार. राजकीय पक्षांच्या स्टार प्रचारकांनी फुटीरतावादी वक्तव्य करून समाजाची रचना बिघडू नये, निवडणूक आयोगाचा इशारा. मुंबईमधील होर्डिंग्ज दुर्घटनेनंतर पुणे महापालिका अलर्ट मोडवर. पुणे शहरातील होर्डिंग्जचं स्ट्रक्चरल ऑडिट होणार. होर्डिंग दुर्घटनेनंतर नंदुरबार नगर परिषद ॲक्शन मोडवर. शहरातील 22 खासगी इमारतींवरील होर्डिंग्जचं स्ट्रक्चरल ऑडिट होणार, तर अहवाल 15 दिवसांच्या आत सादर करण्याच्या सूचना. वाशिमच्या गणेशपूर पाचंबा शिवारात वन्य प्राण्यांचा हैदोस, उन्हाळी ज्वारीचं मोठं नुकसान. यंदा मान्सून 6 दिवस आधीच दाखल होणार. एरवी 25 मे रोजी अंदमानमध्ये धडकणाऱ्या मान्सूनचं 19 मे रोजीच आगमन होणार. मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भात वादळी वाऱ्यासह पावसाचा इशारा, तर जळगाव नाशिकमध्ये गारपिटीची शक्यता. बारामतीमध्ये वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाची हजेरी. केळी बागा आडव्या झाल्यानं इंदापूर तालुक्यात केळी उत्पादकांना मोठा फटका.
अवकाळी पावसामुळे रावेर तालुक्यामधील आहेरवाडी भागातील केळीबागांचं मोठं नुकसान, तातडीनं नुकसान भरपाई देण्याची शेतकऱ्यांची मागणी. सोलापूरच्या जिल्हाधिकाऱ्यांनी घेतला मान्सूनपूर्व कामाचा आढावा, धोकादायक होर्डिंग्ज तात्काळ काढण्याचे आदेश, पावसाळ्यासाठी तालुका स्तरावर नियंत्रण कक्ष उभारण्यात येणार. सांगलीच्या शिराळा तालुक्यामधील चांदोली धरणातील पाणीसाठ्यात घट, तर धरणामध्ये फक्त 21% उपयुक्त पाणीसाठा शिल्लक. गोंदिया जिल्ह्यामधील महत्त्वाच्या धरणांमध्ये फक्त 19% पाणीसाठा, येत्या काही दिवसात पिण्याच्या पाण्याचा गंभीर प्रश्न निर्माण होण्याची शक्यता.